Bhosale आपल्यासोबत आहेत. अनेकदा हुलकावणी दिल्यानंतर आता मंत्रिपद मिळालेलं आहे. अखेर काय मनात भावना आहेत, काय सांगा?
नाही का, भावना चांगल्या बा, शेवटी पक्षानं आणि पंतप्रधान मोदीजी, अमित शहाजी आणि आमचे नेते देवेंद्रजी यांनी ही जबाबदारी दिली. आज जे गेले पाच वर्ष पक्षामध्ये राहून पक्षाचे सर्व याच्यामध्ये जे काम केलं त्याची एक त्यांनी पोचपावती दिली किंवा पुढं काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल नक्कीच मी मनापासून त्यांचा आभार मानेन आणि नक्कीच पक्षाच्या वाढीसाठी आणि लोकांच्या ज्या अपेक्षा आमच्याकडनं आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सातारा जिल्ह्यात आणि राज्यात नक्कीच चांगलं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करेन.
कोणतं खातं मिळालं अशी अपेक्षा वाटते?
नाही, खात्याचा अधिकार शेवटी जर सी एम साहेबांचा असतो, आता ते देतील ती जबाबदारी.
परंतु इतके वर्ष मंत्रिपदासाठीची हुलकावणी होती, प्रत्येक वेळा नाव चर्चेत असायचं, परंतु म-, मंत्रिपद मिळत नव्हतं. अगोदरच्या पक्षात देखील तसं झालं, परंतु अखेर भाजपनं न्याय दिला असं वाटतं.
नक्की सर, न्याय भाजपनं दिला, कारण आज जबाबदारी भाजपने दिली, देवेंद्रजींनी दिली. आता मागच्या वेळेला पण खरं म्हणजे ही जबाबदारी मिळाली असती, पण शेवटी तीन पक्षाचं सरकार झालं, त्यामुळं शेवटी आता ती अडचण आम्हाला पण दिसत होती की देवेंद्रजींच्या मनात असून पण तीन पक्ष आल्यामुळं त्यात वाटण्या पदांच्या जास्त झाल्या, त्यामुळं आता त्यावेळेला राहून गेलं. पण ती त्यावेळीची परिस्थिती होती, त्यात काय नाराज व्हायचं किंवा वाईट वाटायचा काय विषय नव्हता. आम्हाला ते दिसत होतं, त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेऊ शकत होतो, पण आता त्यांनी जबाबदारी दिली, आता नक्कीच चांगलं काम करू. धन्यवाद.
पुढे प्रकाश चव्हाण सर, कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.